नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की जर आपल्याला सोयाबीनच्या पिकातील प्रत्येक फुलाचं शंभर टक्के शेंगेमध्ये परावर्तन करायचं असेल तर सोयाबीनच्या पिकामध्ये आता शंभर टक्के आपल्याला करावा लागणार आहे झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खताचा वापर. मग झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खताचा वापर केल्याने सोयाबीनच्या पिकातील प्रत्येक फुलाचं रूपांतर शंभर टक्के शेंगेत का होते? असं काय आहे झिरो बावन्न चौतीस मध्ये की ज्यामुळे प्रत्येक फुलाचं रूपांतरण आता शंभर टक्के शेंगेमध्ये होणार आहे? जर आपल्याला ही यावर्षी सोयाबीनचं एकरी वीस क्विंटल उत्पादन मिळवायचं असेल, आपल्या सोयाबीनच्या प्रत्येक फुलाचं जर शेंगेमध्ये रूपांतरण करायचं असेल तर आपणही मित्रांनो आजचा हा व्हिडिओ बघा की ज्याच्यामध्ये मी सांगणार आहे की झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खताचा वापर जर आपण योग्य पद्धतीनं केला तर शंभर टक्के आपण सोयाबीनच्या पिकातील प्रत्येक फुलाचं रूपांतरण हे शंभर टक्के शेंगेमध्ये करू शकतो. आणि जर या ठिकाणी प्रत्येक फुलाचं रूपांतरण शेंगेमध्ये झालं तर शंभर टक्के या वर्षी एकरी वीस क्विंटल सोयाबीनचं उत्पादन घेण्यापासून आपल्याला कुणीही वंचित करू शकणार नाही. अशा परिस्थितीमध्ये मग झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खताचा वापर सोयाबीनच्या पिकामध्ये कधी करावा, झिरो बावन्न चौतीस चा वापर करत असताना कोणती काळजी घ्यायची, झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खताचं प्रमाण काय घ्यायचं आहे, याचा एकरी खर्च आपल्याला किती येऊ शकतो, आणि असं काय आहे झिरो बावन्न चौतीस मध्ये की ज्यामुळे प्रत्येक फुलाचं शंभर टक्के शेंगेमध्ये रूपांतरण होतंय. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर हा व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा.
जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला जरूर या ठिकाणी शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक या ठिकाणी शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कास्तकार बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानले, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस या, तिथं आल्यानंतर दिसणाऱ्या लाल रंगाचं सबस्क्राईबचं किंवा ऑप्शन किंवा मराठीतील सदस्य व्हायच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल बघा, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की जर आपल्याला या वर्षी सोयाबीनचं एकरी वीस क्विंटल उत्पादन घ्यायचं असेल तर आपल्या सोयाबीनच्या पिकातील प्रत्येक फुलाचं परावर्तन शेंगेमध्ये झाल्याशिवाय जमणार नाही. मग अशा परिस्थितीमध्ये जर आपण झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खताचा इथं वापर केला तर शंभर टक्के सोयाबीनच्या पिकातील प्रत्येक फुलाचं परावर्तन शेंगेमध्ये होणार आणि असं झाल्यानंतर एकरी वीस क्विंटल उत्पादन मिळवण्यापासून आपल्याला यावर्षी कुणीही वंचित करू शकणार नाही. मग झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खतामध्ये असं काय आहे की ज्याचा वापर केल्यानं शंभर टक्के आपल्या सोयाबीनच्या पिकातील प्रत्येक फुलाचं परावर्तन शेंगेत होणार आणि ज्यामुळं आपल्याला शंभर टक्के यावर्षी एकरी वीस क्विंटल उत्पादन मिळवण्याचा मार्ग होणार या ठिकाणी खुला. तर मित्रांनो, याबद्दल मी तुम्हाला माहिती देणारच आहे, पण तत्पूर्वी लक्षात घ्या की झिरो बावन्न चौतीस काय आहे, याचा वापर का करावा, कधी करावा, किती करावा, कसा करावा, याला एकरी खर्च किती येऊ शकतो. लक्षात घ्या मित्रांनो, झिरो झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खतामध्ये शून्य टक्के नायट्रोजन असते, याच्यामध्ये बावन्न टक्के फॉस्फरस आणि चौतीस टक्के मित्रांनो पोटॅश असते. लक्षात घ्या, नायट्रोजन या ठिकाणी नसल्या कारणास्तव याचा वापर सोयाबीनच्या पिकाची वाढ संपल्यानंतरच करतात. जेव्हा आपलं सोयाबीनचं पीक हे पंचावन्न ते साठ दिवसाच्या दरम्यान असेल त्या परिस्थितीमध्ये आपण शंभर टक्के झिरो झिरो बावन्न चौतीस या असणाऱ्या विद्राव्य खताचा वापर करायला पाहिजे.
या खताचा वापर करण्यामागचं कारण लक्षात घ्या, याच्यामध्ये बावन्न टक्के फॉस्फरस आहे, याच्यामध्ये चौतीस टक्के पोटॅशियम आहे. फॉस्फरस कळ्याचं फुलात परावर्तन करण्यासाठी महत्वाचं आहे, तर फुलाचं परावर्तन शेंगांमध्ये करण्यासाठी पोटॅशियम महत्वाचं आहे. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, जर फॉस्फरसचा वापर केला तर कळ्या जास्त लागतील व या कळ्याचं रूपांतरण मित्रांनो फुलात होईल, कळ्या आणि फुलं गळण्याच्या समस्येतून सुटका होईल. आणि पोटॅशियमच्या वापरामुळे मित्रांनो सर्व फुलांचं परावर्तन या ठिकाणी शेंगात होणार. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खताचा जर वापर आपण केला तर यामुळे आपल्या पिकाला कळ्या जास्त लागणार व या कळ्याचं फुलात परावर्तन होईल व कळ्या आणि फुलं गळण्याचं प्रमाण कमी होईल आणि एक ना एक फुलाचं रूपांतरण शंभर टक्के या ठिकाणी सोयाबीनच्या शेंगात झाल्याशिवाय राहणार नाही. मग लक्षात घ्या मित्रांनो की झिरो झिरो बावन्न चौतीस मधील असणारं फॉस्फरस आणि पोटॅशमुळे ही किमया घडते. मग अशा परिस्थितीमध्ये या झिरो बावन्न चौतीसचा वापर कधी आणि कसा करायचा, कधी करायचा, तर पंचावन्न ते साठ दिवसाचं पीक झाल्यानंतर की जेव्हा फुलं आहेत भरपूर आणि तिथून आता चट्टे लागायला सुरू झालेत, अशा परिस्थितीत वापर करा. दुसरी महत्त्वाची गोष्ट, याचं प्रमाण प्रमाण सांगतो मित्रांनो, लक्षात घ्या. पंधरा लिटरचा जर आपल्याकडे पंप असेल तर मित्रांनो त्याच्यामध्ये शंभर ग्रॅम झिरो बावन्न चौतीस हे विद्राव्य खत टाकायचं, मिक्स करायचं चांगलं आणि त्याच्यानंतर याची फवारणी करायची. मित्रांनो अठ्ठेचाळीस तासात तुम्हाला रिझल्ट दिसायला सुरू होतो, एकही फुल गळत नाही आणि प्रत्येक फुलाचं रूपांतरण शंभर टक्के शेंगांमध्ये होऊन जाते. आता काही जण म्हणतात झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खताचा वापर कोणत्या कीटकनाशकासोबत जमतो का नाही. बघा, कोणतेही कीटकनाशक घ्या, कोणतेही बुरशीनाशक घ्या, कोणतेही टॉनिक घ्या, हे कशासोबत सुद्धा मिसळायला तयार आहे जर तुमची इच्छा असेल तर. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे झिरो बावन्न चौतीसचा वापर करत असताना काळजी काही दुसरी घ्यायची नाही. पंधरा लिटरच्या पंपाला शंभर ग्राम करायचा खर्च सांगतो. जर आपण एकरी खर्चाचा विचार केला तर एकरी एक किलोचा पुडा लागतो मित्रांनो, म्हणजे जवळपास याचा पुडा आपल्याला एकशे पन्नास ते एकशे साठ किंवा जास्तीत जास्त दोनशे रुपयाच्या आसपास मिळतो. म्हणजे तुम्ही कोणत्या कंपनीचं घेता त्याच्यावर ते डिपेंड असते, बरोबर आहे. पण एक गोष्ट लक्षात घ्या, जर आपण झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खताचा वापर केला तर शंभर टक्के आपल्या सोयाबीनच्या पिकातील प्रत्येक फुलाचं शेंगामध्ये रूपांतरण होणार. आणि प्रत्येक फुल जेव्हा शेंग बनते मित्रांनो तर लक्षात घ्या की आपल्या उत्पादनात किती वाढ होते. म्हणून लक्षात घ्या, झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खताचा वापर जर आपण योग्य वेळी केला म्हणजे पंचावन्न ते साठ दिवसाचं पीक असताना तर शंभर टक्के सोयाबीनच्या पिकातील प्रत्येक फुल शेंग बनणार व एकरी वीस क्विंटल सोयाबीन उत्पादन मिळवण्याचा आपला मार्ग शंभर टक्के होणार या ठिकाणी मोकळा. जर आपल्यालाही सोयाबीनचं प्रत्येक फूल शेंगात रूपांतरित करायचं असेल तर मित्रांनो आपणही या ठिकाणी सोयाबीनच्या पिकामध्ये शंभर टक्के करा झिरो झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खताचा वापर. अधिक माहितीसाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. मित्रांनो काही अडचण असेल तर कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सोल्युशन देण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी करत राहील. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव व शेतकरी मित्र यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून व्हिडिओची लिंक शेअर करा.
राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कास्तकार बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सगळ्यांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस या, तिथं आल्यानंतर दिसणाऱ्या लाल रंगाचं सबस्क्राईबचं ऑप्शन असेल किंवा मराठीतील सदस्याचं ऑप्शन याला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.